शिवसेना तालुका प्रमुख माऊली यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढून तहसीलदारांमार्फत राज्यपालांनी मागण्या मान्य करण्यासाठी निवेदन देण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यामधून शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चाच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांमार्फत देण्यात आले. हिंगोली जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करून पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा. वन्य जंगली प्राणी शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान करीत असल्याने वन विभागाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा. सोयाबीनचे भाव सात हजार ते आठ हजार द्यावे, परंतु केंद्र सरकारच्या अजब धोरणामुळे आज सोयाबीनला भाव चार हजार रुपये असल्याने शेतकऱ्यांना योग्य भाव द्यावा. शेतकऱ्यांना महावितरण कंपनीकडून किमान बारा तास वीज पुरवठा द्यावा. उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना कर्जमाफी व शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये घोषित केले होते, परंतु या योजनेची पूर्णपणे अंमलबजावणी होत नसल्याने या योजनेची पूर्णपणे अंमलबजावणी करण्यात यावी. घरकुल योजनेसाठी लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करण्यासाठी शासनाने रेती उपलब्ध करून द्यावी. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेमध्ये शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याने विहिरी व जनावरांची गोठे त्यांना तात्काळ मंजुरी द्याव्यात. अशा विविध मागण्यांसाठी औंढा नागनाथ शहराच्या बस स्थानक परिसरापासून ते तहसील कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली काढून औंढा तहसीलदारांना निवेदन देताना शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील, संदेश देशमुख, माऊली झटे, जी डी मुळे, वसीम देशमुख, बबनराव इघारे, गंगाधर बे बोगाने, सुनील खंडागळे, माऊली मगर दांडेगावकर, बाळू पाटील, शिवराज रावळे, अंकुश आव्हाड आदी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
एक फार मोठी लूट आहे. आमचं तर मत आहे त्या पीक विम्याऐवजी खरं म्हणजे सरकारनं जूनमध्ये प्रति शेतकरी प्रति एकरी दहा हजार रुपये याप्रमाणे जर त्यांनी मदत दिली तर नको आमचा पीक विमा भरू नका, आमचं काही करू नका, परंतु शेतकऱ्यांना लाचार करण्याचं काम या शासनाने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे. आपण पाहिलं, आता आम्हाला काही लोक बरेच गावात गेले की म्हणतात की आमचे मोदीचे पैसे मिळाले नाही, पाहो जरा. अरे मोदीचे कोणते पैसे? दोन हजार रुपये तुम्ही द्यायले, वर्षाला सहा हजार रुपये द्यायले, अरे पण आमच्याकडून घ्यायले किती? याची कल्पना शेतकऱ्याला आहे का? शेतकऱ्यांना खरं म्हणजे या गोष्टीचा सगळा विचार केला पाहिजे. याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, शासन करायला काय. एकदा काय झालं, एक शेतकरी बाजारात गेला, माल घेऊन, आपला माल घेऊन बाजारात गेला आणि त्याने माल विकला. मालाचे आले पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये आले आणि गावाकडे जाण्यासाठी बस स्टँडला निघाला. बस स्टँडला गेलं की त्याचं पाकिट मारलं, त्याचे पन्नास हजार रुपये चोरीला गेले. मग थोड्या वेळाने ते इकडं तिकडं परेशान होत रडत बसला. तिथे एक वयस्कर माणूस आला. काय झालं बाबा तुमचं? ते म्हणला काय नाही हो, माझे पन्नास हजार रुपयाचं पाकिट मारलं, मी आताच माल विकून आलो आणि माझे पन्नास हजार रुपये गेले. ते म्हणला बाबा हे घे पाचशे रुपये, जेवण करून घरी जाय. त्याला खूप चांगलं वाटलं की बाबा एक भला माणूस मला भेटला, त्यानं पाचशे रुपये दिले आणि मला गावाकडे जायची व्यवस्था झाली. घरी गेला, बायकोला मोठेपणाने सांगायला की मी बाबा असं असं गेलो, पन्नास हजार रुपये माझे कोणीतरी चोरले, परंतु एक भला माणूस भेटला, त्यानं मला पाचशे रुपये देऊन घरी पाठवलं. मी त्याला दोन दिवसांना घरी जेवायला बोलवलंय आणि त्याला चांगलं आपल्याला जेवू घालायचंय. मग दोन दिवसांना ज्या वेळेस ते त्याच्याकडे गेला बोलवायला, त्यावेळेस त्याला कळालं की ते पोलीस स्टेशनमध्ये आहे, पोलीस कस्टडीमध्ये आहे. मग विचारलं बाबा कसं काय? नाही नाही म्हणे ते पन्नास हजार चोरलेला हेच चोर होता. म्हणजे एकीकडून आपली हीच लूट चालू आहे. शेतकऱ्यांना ही सिरियस गोष्ट घेतली पाहिजे की आपण कुठल्या पक्षावर म्हणून बोलत नाही, परंतु हीच लूट शेतकऱ्याची एका माध्यमातून पन्नास हजार काढायचे आणि त्याला सहा हजार देऊन लाचार करायचं आणि त्याला नाव ठेवलं शेतकरी सन्मान योजना. खरं म्हणजे त्याला शेतकरी अपमान योजना हीच नाव ठेवायला पाहिजे होतं.